त्या दृष्टीकोन सरकारला विरोध केलेला आहे कारण सरकारला सरकारचं डोकं ठिकाणार नाही असं मला वाटतं आहे या महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या सक्तीची गरज नाही आणि आमचा हिंदी भाषेला विरोध नाही त्याचं कारण हिंदी ऐच्छिक भाषा म्हणून शिकवलीच जाते आहे शाळेमध्ये पाचवीपासून तर आहेच ऐच्छिक भाषा म्हणून तर म्हणून सक्तीची करण्याची गरज काय आहे तर हिंदीच्या सक्तीला आमचा विरोध आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शाळेमध्ये हिंदीची सक्ती हे सरकारचं जे धोरण आहे हे खपवून घेतलं जाणार नाही त्याला जोरदारपणे विरोध केला जाईल आज नेमकं काय केलं आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेबांनी जो आदेश काढलेला आहे आणि हिंद म्हणजे आम्ही हिंदू आहोत आम्ही हिंदी नाही आहोत या पद्धतीचं जो सगळं भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचे या ठिकाणी आम्ही होल्डिंग्ज लावतो आहोत आणि शिक्षण अधिकारी आणि सगळ्या शाळेंना या निमित्ताने आम्ही तुमच्या माध्यमातून सांगत आहोत की कोणत्याही शाळेने जर असा प्रयत्न केला आणि सरकारने प्रयत्न केला धामटण्याचा तर आम्ही जोरदारपणे विरोध करू कोणत्याही परिस्थिती हिंदी सक्तीची होऊ देणार नाही मराठीच सक्तीची असली पाहिजे Yeah, I'm moving.